नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. युवा नेते कुणाल दराडे व दराडे कुटुंबियांकडून कोटमगाव येथील जगदंबा माता मंदिरात आरती करण्यात आली. तसेच आगामी विधानसभेच्या विजयासाठी आशीर्वाद घेतलाय की काय, हा सवाल आता निर्माण झाला आहे. 3.5 शक्तिपीठांचा दर्जा असलेली नवसाला पावणारी येवला तालुक्यातील श्री क्षेत्र कोटमगाव येथील जगदंबा माता मंदिरात नवरात्र उत्सव सुरू असून दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते आरतींचे आयोजन केले जाते. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख तथा संभाव्य उमेदवार कुणाल दराडे तथा माजी आमदार नरेंद्र दराडे व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं आई जगदंबेची आरती करण्यात आली. याप्रसंगी दराडे कुटुंबियाच्या वतीनं आई जगदंबेला आगामी विधानसभेच्या विजयाचा नवस तर घातला नसेल ना, ही चर्चा सर्वत्र सुरू आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
श्री जगदंबा देवी देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून आज कोटमगाव येथे महाआरतीचा मान हा दराडे परिवाराला या ठिकाणी मिळाला. मी सर्वप्रथम तर ट्रस्टचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी हा महाआरतीचा मान आम्हाला या ठिकाणी प्राप्त करून दिला. कोटमगावची यात्रा म्हटलं की गेल्या 38-40 वर्षापासनं मी माझ्या आजीबरोबर अगदी लहान असल्यापासून या कोटमगावच्या यात्रेला येत असतो आणि अनेक माझ्या जुन्या आठवणी या कोटमगावच्या यात्रेच्या आहेत. परंतु आजचं जे वातावरण आहे, आजचे जे मंदिरामध्ये असलेलं अगदी नवचैतन्य प्रफुल्लित झालेलं वातावरण आणि त्यात आरतीचा मान खरोखर म्हणजे शब्द माझ्याकडे राहिलेले नाहीत, इतकं सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. गेल्या 9 वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या कोटमगाव येथे यात्रेच्या निमित्ताने आरोग्याच्या शिबिराचं आयोजन करत असतो आणि जी लोकं घटी बसतात त्या लोकांना एक प्राथमिक उपचार म्हणून या ठिकाणी गोळ्या औषध दिल्या जातात, त्यांच्यावरती प्राथमिक उपचार केले जातात आणि ही परंपरा आम्ही सातत्याने या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत. यात्रेचं स्वरूप येवल्यातील प्रचंड येवलाच नव्हे तर या जिल्ह्यातून राज्यातून या ठिकाणी नवसाला पावणारी ही माझी जगदंबा माता या आईच्या दर्शनासाठी सगळे भाविक भक्त येतात आणि त्या ठिकाणी त्यांनी जे काही महत्त्वाकांक्षा, त्यांच्या काही अपेक्षा आहेत त्या या देवीपुढे ते मांडतात आणि आई तुळजाभवानी, आई जगदंबा माता या ठिकाणी त्यांचे सर्व स्वप्न साकार करते. अशी ही नवसाला पावणारी माझी जगदंबा माता आणि मी हिच्यापुढे आज नतमस्तक झालो आहे. धन्यवाद.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.